अखिल विश्व गायत्री परिवार शांतिकुंज हरिद्वारतर्फे खारघर येथील कॉर्पोरेट पार्क मैदानामध्ये भव्य अश्वमेध महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं. एक हजार आठ कुंडीतून हे यज्ञ करण्यात येत असून जगभरातील लाखो भाविक यामध्ये सहभागी होत आहेत. सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी देखील अश्वमेध महायज्ञात आपला सहभाग नोंदवला. पर्यावरणामध्ये वायुमंडळामध्ये शुद्धता यावी, सोबतच मनामध्ये असणारे प्रदूषण देखील दूर व्हावे या दृष्टीने या अश्वमेध महायज्ञाचे आयोजन करण्यात आले, अशी प्रतिक्रिया सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या निमित्तानं दिली आहे.
साधारणतः हा गायत्री महायज्ञ एक हजार आठ कुंडी आहे. पर्यावरणामध्ये, वायुमंडळामध्ये शुद्धता यावी आणि फक्त पर्यावरणाच्या शुद्धतेसाठीच नाही तर मनामध्ये असणारंही प्रदूषण दूर व्हावं. व्यक्ती निर्माण, समाज निर्माण, युग निर्माण, देश निर्माण हा भाव घेऊन पाच दिवस पन्नास देशातील लोक इथे येत आहेत.